Bharatiya Janata party आणि शिवसेना पुरस्कृत आणि अर्थातच निलेश राणे यांच्याकडनं आयोजित करण्यात आलेली कोकणातील सर्वात मोठ्या मोठा दहीहंडी उत्सव हा कुडाळमध्ये पार पडणार आहे. आपल्या सोबतीनं या ठिकाणी आयोजक आहेत. अर्थातच सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आहे एकूणच या दहीहंडी उत्सवाचं?
निलेश राणे यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून कोकणातील सगळ्यात मोठी दहीहंडी आपण kudal तालुक्यामध्ये या एस टी डेपोच्या ग्राउंडवर आयोजित करत आहोत. यंदाचं हे दुसरं वर्ष आहे आणि या यंदासुद्धा आपण पाहत असाल या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असे या ठिकाणी व्यवस्था सगळी निर्माण करण्यात आलेली आहे. काही वेळातच या दहीहंडीला सुरुवात होईल. सन्मान निलेशजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतून ही दहीहंडी महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित करतोय. सन्माननीय केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेब देखील या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्वच वरिष्ठ नेते या दहीहंडी महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे बॉलिवूडचे विविध सेलिब्रिटी देखील या महोत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवून या ठिकाणी लोकांचा उत्साह या ठिकाणी वाढवणार आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये एक जी घटना घडली, दुर्दैवी अशी घटना घडली, त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या दहीहंडी महोत्सवामध्ये आम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारची बॉलिवूडची गाणी, हिंदी गाणी न करता त्या ठिकाणी देशभक्तीपर गाणी असतील किंवा अन्य सांस्कृतिक कार्यक्रम असतील हे सादर करणार आहोत. आणि या माध्यमातून आम्ही लोकांचं मनोरंजन देखील करणार आहोत आणि एक वेगळा संदेश लोकांपर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
निश्चित खरं तर आपल्या सोबतीला आनंद शिरवलकर देखील आहेत. आनंदजी, काय सांगाल, किती लोक या ठिकाणी उपस्थित राहतील एकूणच हा कार्यक्रम पाहण्याकरता आणि किती संघाने एकूणच भाग घेतलेला आहे, कशा पद्धतीचा उत्साह आता शिगेला पोहोचला आहे?
प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि या जे गोकुळ आहे ते अशी वे वेगवेगळी तीस पथकं अगदी Ratnagiri sindhudurgमधनं आम्ही इथे हायर केलेली आहेत आणि इथे किमान दहा हजाराचं पब्लिक इथे येईल म्हणून हे भव्य दिव्य जे मैदान आहे ते आम्ही निवडलेलं आहे. कुठेही रस्त्यावरती ते दहीहंडी करून लोकांना त्रास न देता निलेशजींच्या सूचनेनुसार आम्ही इथे असं मोठं ग्राउंड घेऊन इथे हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत.
निश्चित दादा, अगदी शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल? अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत एकूणच हा कार्यक्रम सुरू होण्यासाठी, sindhudurgaतील नागरिकांना नेमकं काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आव्हान असेल, ही दहीहंडी दहीहंडी झाल्यानंतर दोन दिवस आयो दोन दिवसानंतर आयोजित करण्याचं कार्य कारण एकमेव आहे. एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा आपण आयोजित करतोय तो sindhudurg जि जिल्ह्यातील सर्व तमाम जनतेला, छोट्या बाळांना पण पाहता यावा, कारण आज शनिवार आहे, उद्या सुट्टीचा दिवस आहे, म्हणून आजचा दिवस निवडलेला आहे. आणि त्याचबरोबर जे काही सेलिब्रिटी येणार आहेत त्यांना देखील या सगळ्यांना पाहता यावं यासाठी हा दिवस निवडला. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या दहीहंडी महोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी सगळ्यांना विनंती आहे.
किती थरांची दहीहंडी या ठिकाणी पाहायला भेटेल दादा?
कमीत कमी आठ थरांची दहीहंडी या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या sindhudurg आणि Ratnagiriतले जे नामांकित संघ आहेत, स्थानिक संघ, यांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून इथले काही स्थानिक बालगोविंदांची पथकं असतील, महिला गोविंदांची पथकं असतील, या सगळ्यांना यामधून उत्तेजना मिळावी की प-, भविष्यामध्ये त्यांच्या या साहसी खेळांमध्ये त्यांचं आवड निर्माण व्हावी, याकरिता हा उद-, सन्माननीय निलेश राणे साहेबांचा उद्देश आहे.
आठ थरांपर्यंतची दहीहंडी या ठिकाणी लावलेलं चित्र पाहायला भेटणार आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन देखील आयोजकांकडून करण्यात आलं आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kudal.
Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.